Azadi Bachao news channel आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक घरात शिधापत्रिका अर्थातच रेशन कार्ड असतोच, कारण रेशन कार्ड नसले तर अनेक आपल्याला शासकीय योजनांच्या वेळीस जेव्हा रेशन कार्डची गरज पडते तेव्हा अडचणींचा सामना करावा लागतो. त्यासोबतच दरमहा शासनाकडून मोफत जे अन्न धान्य दिलं जात आहे त्यासाठीही रेशन कार्ड अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी शासनानं 3 प्रकारचे रेशन कार्ड जारी केलेले होते. मात्र आता हेच रेशन कार्ड आता शासनाने बंद करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे नागरिकांना आता नव्यानं रेशन कार्ड मिळणार नाहीयेत. नेमकी ही माहिती, ही बातमी काय आहे ते जाणून घेऊया आपण आजच्या या बातमीच्या माध्यमातून.
शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता तुम्ही नव्यानं शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी आणि पांढरे रेशन कार्ड मिळणार नाहीयेत, कारण आता राज्य शासनाने रेशन कार्ड छपाई बंद केली असून त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात तुम्हाला कोणतेही रेशन कार्ड मिळणार नाहीयेत. याला पर्याय म्हणून तुम्हाला ई रेशन कार्ड देण्यात येणार आहेत. तसंच तुमच्याकडे असलेले रेशन कार्डही जोपर्यंत खराब होणार नाही किंवा गहाळ होणार नाही तोपर्यंत देखील ते वापरता येणार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की रेशन कार्डची छपाई बंद करण्याचे कारण म्हणजे ई पॉसद्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करीत असतो. आधी या वितरित केलेल्या मालाची रेशन कार्डवर नोंद घेतली जात होती. मात्र आता ई पॉज आल्याने ऑनलाईन असल्या कारणाने नोंदणी सर्व ऑनलाईनच ठेवता येणार आहे. त्यामुळे शिधापत्रिकेची छपाई बंद करण्यात आली आहे. ही शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामांसाठी देखील करता येणार आहे. सोबतच उत्पन्न गटातून आपल्याकडे रेशन कार्डचे वर्गीकरण केले आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशन कार्ड दिले जात होते. सामान्य कुटुंबांसाठी म्हणजेच अंत्योदय लाभार्थ्यांना पिवळे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या नागरिकांना पांढरे रेशन कार्ड दिले जाते. परंतु या रेशन कार्डाची छपाईच आता बंद होणार असल्याने ई रेशन कार्डमध्ये याचं वर्गीकरण होणार आहे. त्यावेळी या रेशन कार्डवरती म्हणजेच ई रेशन कार्डवर देखील लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना किंवा देणाऱ्यांना याची माहिती त्वरित कळणार आहे. तुम्ही आता नव्याने रेशन कार्ड काढायला गेलात तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. ज्यांच्याकडे छापलेली आधीची पूर्वीची शिधापत्रिका आहे त्यांना दुय्यम म्हणजेच गहाळ झाल्यानंतरची नवीन शिधापत्रिका देखील मिळणार नाहीयेत. सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका शिल्लक आहेत त्याचं वितरण करून ते नव्यानं वापरण्यात येणार नाहीयेत. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई रेशन कार्ड अस्तित्वात येणार आहेत. त्यासोबतच काही दिवसानंतर पुन्हा राज्य शासन आधार कार्ड ज्याप्रमाणे प्लॅस्टिकचं येतं आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स ज्याप्रमाणे प्लॅस्टिकचं येतं आहे तशाच पद्धतीचं स्मार्ट कार्ड हा रेशन कार्डच्या माध्यमातून प्रत्येकांना देण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला भविष्यात रेशन कार्ड हा स्मार्ट कार्डच्या रूपात मिळणार आहे.